रत्नागिरी जिल्ह्यातील चिपळूणच्या कृषी प्रदर्शनाच्या कार्यक्रमावरून परत जात असताना राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांचं हेलिकॉप्टर दोन वेळा तांत्रिक बिघाडामुळे उडता उडता पुन्हा खाली आलं. त्यामुळं कार्यकर्त्यांच्यामध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. ही घटना चिपळूणमध्ये घडली. त्यावेळी शरद पवार यांच्यासोबत पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील हे देखील होते. वशिष्ठी डेअरी प्रकल्प आयोजित कृषी प्रदर्शनामध्ये यावर्षी भेट दिल्यानंतर शरद पवार हे परत निघाले होते आणि त्याचं उद्घाटन शरद पवारांनी केलं होतं. याच उद्घाटन समारंभाला शरद पवार चिपळूणला आले होते आणि यानंतर जेव्हा शरद पवार परत निघाले त्या दरम्यान ही घटना घडली. तब्बल वीस मिनिटं हे हेलिकॉप्टर हवेत होतं आणि त्यामुळं कार्यकर्त्यांमध्ये मोठं भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. हेलिकॉप्टरमध्ये तांत्रिक बिघाड झाल्यामुळे हेलिकॉप्टरला सलग तीन वेळा उद्घाटन करावं लागलं, उड्डाण करावं लागलं आणि तिसऱ्या प्रयत्नात अखेर हेलिकॉप्टरनं उड्डाण केलं. परंतु जवळपास दहा फुटावरती तब्बल दहा ते पंधरा मिनिटं हे हेलिकॉप्टर अडकून पडलं होतं. शरद पवारांना खूप मोठ्या प्रमाणावर भेटी मिळाल्यामुळे त्याचं वजन वाढलं होतं असंही सांगितलं जातंय. त्याचबरोबर हेलिकॉप्टरमध्ये क्षमतेपेक्षा अधिक प्रवासी बसले होते, त्यामुळं हे हेलिकॉप्टर अशा प्रकारे तांत्रिक बिघाड होऊन जाग्यावरच तरंगत राहिलं होतं असंही सांगितलं जातंय. याची चौकशी सुरू होईल, परंतु या निमि या घटनेमुळं सगळीकडे कार्यकर्त्यांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं.
कोण कोण खाली उडा काय, थांबा, काय झालं नाही. जाते जाते ते जाते.